गाइस वेलकम टू सुरेश डेली आज मी तर आज मी बनवत आहे मॅगी तर चला दाखवतेस कसं बनवायचं सर्वात सर्वात पहिलं मी मी ठेवलेले आहे पातळ आता आपण गॅस ऑन करूया तर आपण आता मी आता इथं एक ग्लास थोड मीठ टाकू इत, इत, मी चवी पुरत मीठ घातलं आहे आता एक पाच मिनिट उकडू देऊ आता प्लेट फ्लेट मध्ये मॅगी काढून एक पीस खरंच आहे

Give me some time for Give me a sense of direction. Give me a sense of direction.

Maggie, so, so I the plate, I love it. soup, Wow, I love it. Yummy, <laughs> oh. wow, <I> <laughs> yummy, yummy Maggie. So,